तिथे येत होते है। बोला आणि यानंतर सन्मान्य पंतप्रधान साहेबांचा सन्मान लाखोंच्या संख्येनं श्रद्धास्थान असणाऱ्या सा महादेवाचा अवतार असणाऱ्या दारू मामाची मूर्ती देऊन सुद्धा इथं सन्मान, सन्मान होतोय मी सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे सर्वच मंचावरती उपस्थित असणारे महायुतीचे पदाधिकारी आपल्याला विनंती करते महादेवाचा अवतार म्हणून गणल्या गेलेल्या आणि लाखोंच्या भक्तांच्या साक्षीनं बारू मामांची मूर्ती आपण इथं देतोय आणि त्याचबरोबर संपूर्ण भारताचा आर्थिक कणा ज्याच्यावरती आधारलेल्या असं शेतकरी आणि बैलगाडा देऊन सुद्धा सन्मान्य प्रधानमंत्री साहेबांचा सा सन्मान होतोय आमदार बबनदादा शिंदे आमदार संजय मामा शिंदे आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथं संपन्न होतोय मी पुनः एकदा विनंती करते आमदार बबनदादा शिंदे आमदार संजय मामा शिंदे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील सन्माननीय आमचे परिचारक साहेब सन्माननीय आमच्या मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा इथं होतोय आमदार गोपीचंद पडळकर आमदार जयकुमार गोरे आमदार परिचारक साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं होत आहे बोला जोरदार टाय आणि आपण पुन्हा एकदा आपल्या लाडक्या पंतप्रधानांचं इथं स्वागत करूया आणि मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि यानंतर जशी वारकर